नमस्कार मैत्रिणींनो, खूप दिवसापासून तेल बनवायचं होतं, तर आज आपण तेल बनवणार आहोत. त्याचं आधी साहित्य पाहणार आहोत. ओके, तर मी 2 मिनटापूर्वी तेल तापत ठेवलेले, खोबरे तेल 200 ग्राम, 200 ग्राम मी तेल तापत ठेवलेलं आहे, का तर जास्त वेळ व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून. आणि कढीपत्ता हा असे 5 काड्या त्याच्या घेतलेल्या आहेत कढीपत्त्याच्या. जास्वंदीची फुलं एक दहा एक फुलं, आता ही सुकलीत पण कालची आहेत ती, आणि ही आजची ताजी झाडाची आहेत. आणि सदाफुलीची अशी दांड्यासकट पहा, सदाफुली दांड्यासकट हे मजबूतीसाठी वापरायचं आहे, खूप छान असतात सदाफुलीचं. आणि ह्या ज्या आहेत त्या वडाच्या पारंब्या आहेत, या आहेत त्या वडाच्या पारंब्या आहेत. ओके, त्या पारंब्या अशा काढून आणायच्या आणि त्या सुकवून ठेवा किंवा अशी ठेवली तरी ती खराब होत नाही. आणि हा जाणार आहे भीमसेन कापूर. भीमसेन कापूर याने काय होतं, केसात वाव होत नाहीत आणि कोंडा पण कमी होतो. आणि हे जाणार आहे आपलं मेथीदाणे. आणि ही कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया म्हणता येतील, ह्याला कलोंजी म्हटलं जातं आणि कांद्याच्या बियासुद्धा याला म्हटलं जातं. ओके, आणि एरंड तेल आहे आणि हे बदाम तेल आहे. ओके, आणि हे खोबरं तेल मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये 200 ml ओतलेलं आहे. तर आपल्याला आता पहिलं काय टाकायचं आहे याच्यामध्ये, 2च मिनटं तेल तापवायला ठेवायचं. मेथ्या टाकल्या, खूप तेल उकळायचं नाही आहे. हे तुमचे कलोंजी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. हे पहा, दोनच मिनटं आपण स्टीलच्या ह्याच्यात तापायला ठेवलेलं आणि ह्या पारंब्या टाकायच्यात त्याच्यामध्ये. आणि खूप असं म्हणतात ना का ते खूप जाळायचं वगैरे अजिबात नाही, का तर तुम्ही त्याचे सगळे जीवनसत्व जे आहे ते पूर्ण तुम्ही त्याच्यातले घालवता, म्हणून ह्याला काही करायचं नाही आहे. ओके, आणि ही पानं फुलंसुद्धा तुम्हाला अशीच टाकायची आहेत. आणि कढीपत्ता पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याला हे करा, मी करत नाही. मी कधीच त्याची देठासकटच वापर करते, तर त्याच्यातच मेन सगळं त्याच्यातच आहे. आणि हे खूप ऑइल उकळायचं नाही आहे, 10-10 मिनटं ठेवलं तर त्याचं जे मेन आहे ते सगळं सत्व जळून जातं. म्हणून ह्याला तुम्हाला एकदम कमी गॅसवर आपण 2 मिनटं तापवलं आहे आणि 3च मिनटं, मॅक्झिमम 3 मिनटंच आपल्याला हे फक्त असं आत टाकून हे करायचं आहे. ओके, चला आता हे इकडे 1 मिनटं आपल्याला टाकून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण काय टाकणार आहोत ते मी सगळं तुम्हाला दाखवते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. छान छान असं केसांचं हेअर ऑइल आपण बनवतोय. नेहमी मीराताई तुम्ही कुठलं तेल लावता, मीराताई तुम्ही कुठलं तेल लावता, हे सगळ्यांची खूप रिक्वायरमेंट असते. आता आपण 200 ग्राम ते ऑइल घेतलेलं आहे, खोबरे तेल ऑइल घेतलेलं आहे, 200 ग्राम घेतलेलं आहे. आता 2 मिनटं झाली, आता आपला एकच मिनटं शिल्लक आहे. 2 मिनटं आपले झालेले आहेत, आता आपला 1 मिनटं फक्त शिल्लक आहे. ओके, खूप जाळायचं नाही. मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही जाळलं म्हणजे त्याचे जीवनसत्व पूर्ण मारून टाकता, म्हणून याला जाळायचं नाही. त्याच्यानंतर हे बघा, हे 25 ग्राम मी फक्त, हे 50 ग्रामचे हाफ ऑइल मी यातलं बदाम तेल वापरते, फक्त 25 ग्राम. ही 50 ग्रामची बॉटल आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटी करायचं असेल तर तुम्ही जास्त करा, तर ऑलरेडी माझ्याकडे बनवलेलं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जाणार आहे एरंडे तेल. एरंडे तेल हे 100 ग्राम, 200 ग्राम तेलाला आपण 50 ग्राम, फक्त 50 ग्राम, हा माझे अंदाज आहेत म्हणून मी अंदाजे टाकते, तुम्ही मोजून टाका. फक्त 50 ग्राम टाकलेले एरंडे तेल, जास्त टाकायचं नाही. सर्वात जास्त एरंडे तेलानेच तुमच्या केसाच्या सगळ्या समस्या दूर होतात. खूप चिकट असतं म्हणून बऱ्याच बायका ते अवॉइड करतात घालायला. पहा, आपल्याला खूप रंग बदलायचा नाही आहे, पाहून घ्या, खूप रंग असा आपल्याला बदलायचा नाही आहे. ठीक आहे, चला आता दोन्ही तेलं घातलेली आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायची. तेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे का ह्याला आपल्याला जाळायचं अजिबात नाही आहे, फक्त ह्याचे अर्क ह्याच्यात उतरायला हवे म्हणून फक्त 5 मिनटं, 2 मिनटं आधी तुम्ही तापायला ठेवा. त्याच्यानंतर हे टाकच तोपर्यंत सगळे म्हणजे मॅक्झिमम 6 ते 7च मिनटं गॅसवर हे राहिलं पाहिजे, 5 ते 6 मिनटं, मी तर 6 मिनटं म्हणेन. आणि आता गॅस बंद करायची. बंद करताना तुम्हाला काय करायचं आहे, बंद करताना हे तुम्हाला भीमसेन कापूर घालायचा, त्याचा वासही छान येतो आणि तुमच्या केसाचा कोंडाही होत नाही आणि वाढीला सुद्धा चांगला आहे. ठीक आहे, चला तर बाय बाय. पुढची रेसिपी आपण नक्की लवकरात लवकर घेऊन येऊ. तुमच्यासाठी खास हे तेल Shivani Sareesमध्ये रोज केस बघितली का तुम्हाला नेहमी मीराताई कुठलं तेल लावतात. पहा आता याचा कलर आपण बदललेला नाही, म्हणजे आपल्याला असा कलर बदलायचा नाही. गॅस बंद केलेली आहे, त्याच्यात हे सगळं ॲटोमॅटिकली मुरत जाणार. ठीक आहे, चला आता या तेलामध्ये बाकीचं सगळं प्रॉपर होतं. हे असंच थंड होऊन नंतर तुम्ही काचेच्या बरणीत ठेवायचे, जसं जसं पाहिजे तसं तुम्ही वापरायचे. चला बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.